सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सावंतपूर वसाहत जिल्हा परिषद शाळेचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद शाळा सावंतपूर वसाहत शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात उत्साहाने पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सावंतपूर गावचे सरपंच प्रल्हाद जाधव यांच्यासह उपसरपंच अनिल सावंत, गणपतराव सावंत, ग्रामपंचायत सदस्य विजय सावंत, राहुल जाधव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अजित सावंत, उपाध्यक्ष सुनीता जाधव हे मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व शाळेच्या माहितीपत्रकाचे उद्घाटन घेण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य मंगेश मोटे यांनी पालकांना शालेय गुणवत्ता व उपक्रमाबाबत मार्गदर्शन केले व इयत्ता पहिलीच्या प्रवेशासाठी आवाहन केले. धनंजय साळुंखे यांनी विद्यार्थ्यांना स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमांसाठी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी विविध नृत्य प्रकार, इंग्रजी कविता, बे एके बे एकांकिका, इंग्रजी नाटिका, गायन, भारतीय संस्कृतीतील विविध संस्कृतीमधील विविध सणांच्या गीताचे सादरीकरण केले. सागर जमादार व आनंद सदामते व सर्व शिक्षक यांनी तयार केलेल्या वर्षभरामध्ये शाळेमध्ये राबविलेल्या विविध उपक्रमांचे व्हिडिओ हे पालकांना दाखवण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन मुख्याध्यापक मदने, पुष्पा राजे, प्रीती बुर्ले, सुधा सुतार, सीमा नलवडे, सुवर्णा सावंत, नंदाताई पाटील, मीनाक्षी सुतार, पुष्पा राजे, मेघा चव्हाण व शीतल पाटील यांनी केले. शाळेतील सर्व पालक, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, सावंतपूर या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय सुंदर असा कलाविष्कारांनी सजलेला असा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम बसवण्यासाठी धनंजय साळुंखे यांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी पलूस पंचायत समिती, बी आर सी सर्व स्टाफ व माजी मुख्याध्यापिका बीना माने उपस्थित होत्या.